भिवंडी तालुक्यातील पिळंझे बु येथे जय हनुमान व्यायामशाळेचे उद्घाटन भिवंडी लोकसभेचे विद्यमान खासदार सुरेश रेखा गोपीनाथ म्हात्रे उर्फ बाळमामा यांच्या शुभहस्ते पार पडले. पिळंजे खुर्द ग्रामच्या प्रयत्नातून ग्रामपंचायत सदस्य सौ हर्षला अल्पेश पाटील यांच्या सततच्या पाठपुराव्याने व त्यांच्या प्रयत्नाने जय हनुमान व्यायामशाळा पिळंझे बु यांचा उद्घाटन सोहळा पार पडला. यावेळी उद्घाटक म्हणून प्रमुख पाहुणे खासदार भिवंडी लोकसभा बाळ्यामामा सुरेश रेखा गोपीनाथ म्हात्रे यांच्या शुभहस्ते करण्यात आले. यावेळी परिसरातील विविध मान्यवर देखील उपस्थित होते. यावेळी या उद्घाटन प्रसंगी खासदार सुरेश गोपीनाथ म्हात्रे उर्फ बाळ्यामामा यांनी आपले मनोगत देखील व्यक्त केले.
आज पिळंजे या गावात हर्षलाताई अल्पेश पाटील यांच्या प्रयत्नातून एक व्यायामशाळा तिचं उद्घाटन माझ्या हस्ते झालेलं आहे आणि या उद्घाटनाच्या माध्यमातून मी येथील सगळ्या तरुण वर्गाला आवाहन करेन की आपण सगळेजण या व्यायामशाळेत या, कारण जेणेकरून आपल्या सगळ्यांचं आरोग्य हे निरोगी राहावं, सुदृढ व्हावं, यासाठी सगळ्यांनी जास्तीत जास्त युवा पिढीने इथं यावं अशा प्रकारचं आवाहन करतो. आणि खास करून व्यायामशाळेच्या माध्यमातून मी अल्पेशचं आणि आमच्या ताईंचं मनापासून खूप अभिनंदन करतोय, कारण एवढा चांगला उपक्रम जो सगळ्या तरुण वर्गासाठी त्यांनी राबवला म्हणून त्यांचं मनापासून अभिनंदन करतोय. धन्यवाद.
सर्वप्रथम इथे उपस्थित सर्व नवतरुण आणि भिवंडी लोकसभेचे सन्माननीय खासदार आदरणीय सुरेश रेखा गोपीनाथ म्हात्रे उर्फ बालेमामा उद्घाटन सत्कारात त्यांच्या हस्ते झालेले जय हनुमान व्यायामशाळा गावातील आणि आमच्या ग्रुप ग्रामपंचायत हद्दीतील सर्व नवतरुण मुलांना मी सांगू इच्छितो की आपली व्यायामशाळा आज सार्वजनिकरित्या सर्वांसाठी खुली झालेली आहे आणि व्यायाम हा असा एक छंद आहे का तो आयुष्यभर जोपासला पाहिजे. त्याला कुठली वय मर्यादा काही नसते, कुठल्याही वयात व्यायाम हा होऊ शकतो. एवढं सांगू शकतो की सर्व नवतरुणांनी इथे येऊन ना व्यायाम करावा, आपली शरीरयष्टी सुदृढ बनवावी. जिल्हा क्रीडा अधिकारी ठाणे यांच्या माध्यमातून हे आपल्याला व्यायामशाळा उपलब्ध झालेला आहे. त्याचा पाठपुरावा मागील 2023-24 म्हणजे जवळजवळ 1-1.5 वर्षापासून मी पाठपुरावा करतोय आणि त्यांच्या माध्यमातून आपल्याला जेवढे पण साहित्य लाभलेले आहे ते त्यांच्या माध्यमातून लाभलेले आहे, तर त्यांचं मी मनापासून आभार. जरूर नक्कीच सांगायचा प्रयत्न करेन की नवतरुण असतील गावातील व्यायाम <clears throat> करण्यासाठी सकाळ संध्याकाळ जो पण काय टायमिंग असेल इथे येऊन व्यायाम करून आपली शरीरयष्टी सुदृढ बनवावी.
पहिले मी अल्पेशचं आभार मानतोय, कारण तरुणांना एक व्यायाम व्यासपीठ दिलाय आणि तरुणांनी सर्वांनी यावं आणि व्यायाम करावा.